महायुतीच्या माध्यमातून महायुती म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा एकत्रितपणे लढ लढण्याचा निर्णय झालेला आहे, ज्यामध्ये प्रत्येक विधानसभा निहाय प्रत्येक विधानसभेत सर्व महायुतीची घटक पक्षांच्या एकत्रितपणे जाहीर सभा, दोनशे अठ्ठ्याऐंशी जाहीर सभा व विभागनिहाय माननीय मुख्यमंत्री व दोन उपमुख्यमंत्र्यांच्या जाहीर सभा आणि उद्घाटन कार्यक्रम, केलेल्या कामाचा कार्यक्रम, लाभार्थींची भेट अशा अनेक कार्यक्रम एकत्रितपणे करण्याचा लवकरच निर्णय झालेला आहे. या बाबतीत महायुती एकत्रितपणे संपूर्ण राज्याचा दौरा करेल आणि जिल्हानिहाय, तालुकानिहाय, विधानसभा निहाय आम्ही संपूर्ण राज्य हे कार्यकर्त्यांच्या एकत्रित एकत्रीकरणातून पिंजून काढण्याचा निर्णय घेतलेला आहे.
अ, साधारणतः कधी अ, हे तुमचे सगळे महत्वाचे नेते अ, या विभागांमध्ये जाऊ शकतात? एका काही त्याची तारीख ठरली का?
अजून तारीख जरी ठरली नसली तरी उद्या संध्याकाळपर्यंत त्याची तारीख निश्चित जाहीर होईल आणि परवा सकाळपर्यंत प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्या बाबतीत देखील तारीख आणि कार्यक्रम जाहीर करू. परंतु उद्या संध्याकाळी माननीय मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री व समन्वय समितीचे सर्व सदस्य एकत्रितपणे बसून सर्व तारखा त्या ठरवू, पण टेंटेटिव्ह तारखा या पंधरा ऑगस्टच्या नंतरच्या निश्चित केल्या जातात.
तुम्ही आता तुम्ही आता असं सांगितलं की दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आम्ही लढवणार आहोत, मात्र याचपूर्वी तुमचे लोकसभेतील सहकारी मनसे जो पक्ष आहे त्यांनी आधीच सव्वा दोनशे ते अडीचशे जागा लढण्याचं सांगितलेलं आहे. कसं पाहताय, ताळमेळ जुळेल का किंवा काही बातचीत होईल का पुन्हा?
प्रत्येक पक्ष ही स्वतःची भूमिका मांडत असतो. भूमिका मांडली म्हणजे निर्णय होतो असं नाही.
बरं.
माननीय मनसे प्रमुख राज ठाकरे साहेबांची सन्माननीय मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री चर्चा करतायत. मला वाटतं की चर्चा निश्चितपणे पॉझिटिव्ह होईल आणि त्या बाबतीतला जो निर्णय आहे तो माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री घेतील.
अ, काल मराठा समाज समाजाचे काही आंदोलक अ, राज ठाकरेंना भेटले.
उद्या उद्याची
त्या चर्चेवेळी आंदोलकांनी असं म्हटलं की सरकार आम्हाला फसवते आणि राज ठाकरेंनी सुद्धा त्या वक्तव्याला दुजोरा दिला की हे फसवलंच जाईल अशा पद्धतीचं मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं आणि ते घडतंय. कसं बघताय राज ठाकरेंच्या या विधानाकडे तुम्ही?
राज ठाकरे साहेबांची ती वैयक्तिक भूमिका असू शकते. प्रत्येक राजकीय पक्षाची आरक्षणाबद्दल आणि आरक्षणाच्या बाजूची किंवा विरोधातली ही त्यांची वैयक्तिक भूमिका असू शकते. आम्ही सरकार म्हणून आमची भूमिका जी आहे ती माननीय मुख्यमंत्र्यांनी वेळोवेळी सांगितली आहे. माननीय उपमुख्यमंत्र्यांनी देखील आज त्या भूमिकेबद्दल सांगितलंय की आरक्षण आम्हाला द्यायचं आहे आणि निश्चितपणे ज्या पद्धतीमध्ये मी देखील पत्रकारांशी वार्तालाप करत असताना म्हटलं, जे सत्य आहे ते सत्य सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे.
आज समन्वय समितीमध्ये तीन पक्षातले सदस्य होते, तुमची बैठक झाली. उद्या नेमक्या बैठकीमध्ये पक्षातले कोण कोण वरिष्ठ नेते उपस्थित असतील आणि काय संवाद होणार?
आजच्या समन्वय समितीमध्ये सन्माननीय खासदार गोपचडेजी, सन्माननीय आमदार योगेश टिळेकरजी, सन्माननीय राष्ट्रवादी पक्षाचे ज्येष्ठ नेते संजय खोडकेजी, सन्माननीय आमदार अनिकेत तटकरेजी, सन्माननीय मंत्री उदय सामंतजी, सन्माननीय आशिष कुलकर्णीजी, सन्माननीय सचिन जोशीजी आणि मी स्वतः आमची आताच्या या दौऱ्याच्या संदर्भातली समन्वय समिती केली गेलेली आहे.
हं.
उद्याच्या बैठकीला मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, सन्माननीय राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरेजी, सन्माननीय भारतीय जनता पार्टीचे खासदार आमदार प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब आणि शिवसेनेचे नेते शंभूराजे देसाई हे देखील आमच्या या व्यतिरिक्त उपस्थित असतील याची मला खात्री.
अ, सर, अ, संजय राऊत दिल्लीमध्ये म्हणाले की अ, मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यासाठी आमची कोणतीही मागणी नाही आहे महाविकास आघाडीकडे.
स-
त्यांची आज बैठक पार पडली
हा.
संजय राऊतांना सत्य माहीत पडलं असावं की आता उद्धव ठाकरेंची महायु महाविकास आघाडीमध्ये किंमत काहीच राहिलेली नाहीये.
इंडिया आघाडीची.
त्यामुळे लोकांच्या मनात बिंबवण्याचं काम संजय राऊत सातत्याने करतात आणि ते सत्य लोकांच्या मनात पोचावं त्यासाठी आत्तापासूनच त्यांनी बॅटिंग चालू केली आहे, हे माझं स्पष्ट म्हणणं आहे.
ठीक आहे.
Okay, thank you.
धन्यवाद.